vasaivirar शहर महानगरपालिका निवडणुकीसाठी सर्व पक्षांची मोर्चे बांधणी सुरू असून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार पक्षाने सुद्धा महापालिका निवडणुकीसाठी तयारी दर्शवली असून महापालिका निवडणूक ताकदीने लढवणार असे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे वसई तालुका अध्यक्ष नितीन म्हात्रे यांनी बोलताना सांगितले. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार पक्षाचे वसई तालुका अध्यक्ष नितीन गजानन म्हात्रे यांचा वाढदिवस शुक्रवारी वृद्धाश्रमात साजरा करण्यात आला. दिनांक 5 सप्टेंबर रोजी वाढदिवसानिमित्त स्नेहासागर एज होम जुचंद्र परिरानगर येथील वृद्धाश्रमात वृद्ध व्यक्तींना कपडे, केक व खाऊ वाटप करून वाढदिवस साजरा करण्यात आला. आपल्या वाढदिवसाचा केक न कापता वृद्धाश्रमातील ज्येष्ठ नागरिकांसोबत आपण हा वाढदिवस साजरा करीत असून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष शरदचंद्र पवार साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आपण पक्षाचे तालुका अध्यक्ष म्हणून काम करताना त्यांच्याकडून नेहमीच ऊर्जा मिळते असे नितीन म्हात्रे यांनी बोलताना सांगितले. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार पक्षामार्फत जुचंद्र नायगाव परिसरात नागरिकांच्या विविध समस्या सोडवण्याचे काम केलं जात आहे. येत्या 2 महिन्यात vasai virar शहर महानगरपालिका निवडणूक होत आहे. या निवडणुकीसाठी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या vasai virar परिसरातील कार्यकर्त्यांनी तयारी दर्शवली असून आम्ही उमेदवार देणार असल्याचे त्यांनी यावेळी बोलताना सांगितले. यावेळी त्यांच्या वाढदिवसानिमित्त राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी वसई तालुका उपाध्यक्ष भरत म्हात्रे, the great Maratha उपाध्यक्ष नितीन राजाराम पाटील, सिकंदर पाटील, संदेश भोईर, शब्बीर शेख व इतर पदाधिकारी यांची उपस्थिती होती.